हे आमचे मित्र जयशंकर यांचा चिरंजीव ऋतुज आज स्विमिंगसाठी आलेला आहे आणि हिची एक इच्छा होती औरवाडच्या पुलावरून उडी मारायची, मुलांना त्याने घेऊन आलाय आणि आज आमच्या अगोदर 6:45ला इथं पुलावर थांबला इथं मित्रांनो. आणि म्हणजे धाडस पाहिजे. आज हे पोरग धाडस करणार आहे आज आमच्या बरोबर उडी मारायचं आणि पाणी खाली गेले, बरोबर लेवलला आहे पात्राच्या, तरी पण आज धाडस करणार आहे.
नवीन कृष्णेचा वाघ.
नवीन कृष्णेला वाघ.
काय नाव? ऋतुज.
ऋतुज.
आहेत. बघूया त्यांनी आता कशी उडी मारतात आणि नवीन अनुभव कसा आहे त्यांना, एक्सपिरियन्स परत ते हे झाल्यानंतर परत आणि तुम्हाला सांगतीलच.
नाही, आज म्हणजे
पहिली उडी हे अण्णा मारतील, त्याच्या मागून हे मारतील.
आम्ही दोघं जण मिळून मारू.
आय.
अच्छा. का, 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 का.
काय, काय, काय? ये, हा, हा.
ओ, अध्यक्ष, तिथंच थांबा, पोरग उडी मारणार आहे.
हात पाय जवळ ठेवायला.
कृष्णेचा
हा, कृष्णेचा वाघ, शाबास रे पट्ट्या. हट, हट. आय, शाबास. आला वर. हा, शाबास कृष्णेचा वाघ. हे अशी नवीन पिढी तयार व्हायला मित्रांनो. कृष्णेची वाघ. हा, आणखी बडिओ. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
काका काका, मामा मामा, 70 वर्षाचा पट्ट्या.
मला भेवट द्या.
हा हा कृष्णेची वाघ.
कृष्णेचे वाघ, कोल्हापूर.
हा.
शिरोळ.
आणखी बडिओ. का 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 हनुमान उडी. तीन. कृष्णेचे वाघ.